नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का एखाद्या ग्रामपंचायत सदस्याने, सरपंचाने किंवा उपसरपंच यांनी अतिक्रमण केलं असेल आणि अतिक्रमण केल्यानंतर जर त्यांच्याविरुद्ध काही खटले किंवा काही प्रकरणं हे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या न्यायालयात प्रलंबित असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी फार उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल हे सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस एखाद्या सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी जर सदस्यपदाचा, उपसरपंच पदाचा किंवा सरपंच पदाचा कार्यभार हा स्वीकारला असेल, परंतु त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने आणि जर ते का एकाच एकत्र कुटुंबातील घटक असतील किंवा त्यांची नावं हे एकाच रेशन कार्डमध्ये दाखल असतील तर अशा परिस्थितीमध्ये ती व्यक्ती देखील अपात्र करण्याची तरतूद ही महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 14 ज 3 मध्ये करण्यात आली आहे. मित्रांनो, यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर एखाद्या सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य यांनी जर पब्लिक प्रॉपर्टी म्हणजे सार्वजनिक जागा किंवा सरकारी जागा याच्यावर जर बेकायदेशीररित्या अतिक्रमण केलं असेल आणि त्या ठिकाणी जर ते वास्तव्य करीत असतील किंवा त्या मिळकतीपासून जर ते काही उपभोग घेत असतील, काही नफा कमवत असतील तर अशा परिस्थितीमध्ये देखील त्यांना अपात्र करण्याची तरतूद ही त्या कलमामध्ये करण्यात आली. परंतु असे असताना बऱ्याच वेळेस असं होतं की ज्यावेळेस सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य हे ज्यावेळेस त्यांच्याविरुद्ध दाखल केलेल्या प्रकरणात ते हजर होतात त्यावेळेस त्यांचा एकच बचाव असतो की आम्हाला ग्रामपंचायतीने आजपर्यंत 52-53 खाली कोणतीही प्रकारची नोटीसही दिलेली नाही आहे, त्यामुळे हे प्रकरण या ठिकाणी चालणं अशक्य आहे किंवा चालू शकत नाही. परंतु या बचावाला देखील माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी आता तो खोडून काढलेला आहे. त्यामध्ये असं म्हटलं आहे की नोटीस देणं हे काही बंधनकारक नाही आहे. तुम्ही ज्या अर्थी त्या जागेवरती राहत आहात, तुम्ही ज्या अर्थी त्या जागेपासून उपभोग घेत आहेत किंवा नफा कमवित आहात तर त्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतीने नोटीस द्यायलाच पाहिजे असं कायद्याने कुठेही बंधन घातलेलं नाही आहे. फक्त 52-53 कलमांचा उल्लेख केव्हा की ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीने जर ग्रामपंचायतीची परवानगी न घेता त्यामध्ये काही अनधिकृत बांधकाम केलं असेल किंवा काही केलं असेल तर त्यावेळेस त्याला नोटीस ही ग्रामपंचायतीमार्फत दिली जाते. पण ती नोटीस नाही दिली तर त्याचा काय परिणाम याबाबतचं कोणतंही विवेचन त्या कलमांमध्ये करण्यात आलेलं नाही आहे. आता मित्रांनो, बऱ्याच प्रकरणांमध्ये हा बचाव घेतल्यानंतर सरपंच, उपसरपंच किंवा सदस्य यांना असं वाटतं की आता आपण ह्या बचावामुळे आपलं पद हे वाचू शकतं, परंतु मित्रांनो तसं नाही आहे. या निर्णयामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलं की ज्यावेळेस एखादी अपात्रतेची कारवाई ही सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य यांच्यावर होते आणि त्यावेळेस जर त्यांना नोटीस ही जर दिली तर त्यावेळेस त्याला सिव्हिल वळण लागेल, म्हणजे त्या प्रकरणाला सिव्हिल वळण लागेल आणि त्यामुळे जो उद्देश आहे कायद्याचा तो हा बाजूला राहून जाईल. मित्रांनो, महाराष्ट्र ग्रामपंचायतमध्ये 14 ज 3 दाखल करण्याचा उद्देश हा होता की जे काही राजकीय सत्तेने बलाढ्य असतील, म्हणजे जिसकी लाठी उसकी भैंस या तत्वाचा आधार घेऊन बऱ्याच ग्रामीण भागांमध्ये सरपंच, उपसरपंच किंवा सदस्य यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून सरकारी गायरान ई क्लास जमिनीवरती, गावठाण जागेवरती बेकायदेशीररित्या बांधकाम केलेलं आहे आणि ते बांधकाम हे निष्कासित करावं म्हणून किंवा त्यांना त्या पदाचा उपभोग घेता येऊ नये म्हणून या प्रकारची तरतुदी करण्यात आली आहे. परंतु अशा प्रकरणात जर त्यांना नोटिसा दिल्या गेल्या तर त्या नोटिसेला उत्तर देतील, उत्तर दिल्यानंतर मग त्या प्रकरणाला सिव्हिल वळण लागेल, त्यामुळे जो कायद्याचा मूळ उद्देश आहे तो हा बाजूला होऊन जाईल, अशा स्वरूपाचं मत माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी या प्रकरणात दिलं. आता मित्रांनो, आपण आपल्या स्क्रीनवर माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी जे काही महत्त्वाचे ठळक मुद्दे सांगितले त्याबद्दलची माहिती घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायत सदस्य, सरपंच किंवा उपसरपंच यांनी जर सार्वजनिक जागेवरती अतिक्रमण केलं असेल आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्यांना संबंधित ग्रामपंचायतीने कोणतीही नोटीस अतिक्रमणासंदर्भात दिलेली नसेल तर असा स्वरूपाचा बचाव हा त्या संबंधित सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांना घेता येईल का, याबाबतचं कथन करताना माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी या प्रकरणातील पॅरा क्रमांक 16मध्ये असं म्हटलं, so far as giving notice about the encroachment is concerned, section 40 does not contemplate any such notice to be given to the person against whom the allegation of encroachment is made. If such argument is accepted, it would be frustrating the very object of the provisions. म्हणजे या प्रकरणामध्ये त्या संबंधित जो काही ग्रामपंचायत सदस्य होता तर त्यांना अपात्र करण्यात आलं होतं कमिशनर यांनी, आणि त्यावेळेस त्यांनी बचाव घेतला होता की आम्हाला अशा कोणत्याही स्वरूपाची नोटीस प्राप्त झाली नाही, त्यामुळे नोटीस नाही दिली म्हणून अतिक्रमण सिद्ध होत नाही, अशा स्वरूपाचा बचाव त्यांनी घेतला होता. तर याला उत्तर देताना जर अशा स्वरूपाचा युक्तिवाद हा स्वीकारला तर कायद्याचा जो मूळ उद्देश आहे तर तो फ्रस्ट्रेट होईल असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं. As if the notice is given, then another proceeding will start and this would again require an adjudication and that will put the petitioner into another litigation by keeping the main issue aside. This court finds that petitioner has rightly relied upon a judgment in case of Janabai versus Additional Commissioner. म्हणजे जनाबाई विरुद्ध ॲडिशनल कमिशनर या जजमेंटमध्ये देखील असं म्हटलं गेलं की ज्यावेळेस अतिक्रमण केलं असेल तर त्यावेळेस त्यांना नोटीस द्यायची काहीही आवश्यकता नाही.
तर अशा स्वरूपामध्ये या जजमेंटमध्ये आपण माहिती घेतली. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी जर अतिक्रमण केलं असेल तर त्यांना कशा स्वरूपामध्ये नोटीस दिली आहे किंवा नाही याचा बचाव घेता येणार नाही या संदर्भात आणि जनाबाई विरुद्ध ॲडिशनल कमिशनर यांनी जो दिलेला महत्त्वपूर्ण निर्णय होता या बाबतीत देखील आपण थोडक्यात अशी माहिती घेतली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुमचे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.